माजी कृषी मंत्री Dhananjay Mundeंवर Anjali Damania यांनी आता नवे आरोप करत मोठा बॉम्ब टाकलाय. हे आरोप करताना त्यांनी एका IAS अधिकाऱ्याचाही संदर्भ दिलाय. काही दिवसांपूर्वीच Dhananjay Mundeंना कृषी साहित्य खरेदी प्रकरणात कोर्टाकडून क्लीन चिट देण्यात आली होती. त्यानंतर Anjali Damania यांनी हे प्रकरण घेऊन त्या लोकायुक्तांकडे गेल्या होत्या. याच सुनावणी दरम्यान Anjali Damania यांनी आरोप केला की Dhananjay Munde यांनी तत्कालीन कृषी सचिव मॅडम व्ही राधा या कृषी सचिव असताना कृषी विभागात झालेल्या भ्रष्टाचाराच्या आणि गौड बंगालाच्या रिपोर्टची फाईल मंत्र्यांना पाठवली. ही फाईल Dhananjay Munde यांनी गायब केली असा आरोप दमानिया यांनी केल्यानंतर आता खळबळ उडाली आहे. Anjali Damania यांनी नेमकं काय म्हटलंय ऐका.
लोकायुक्तांपुढे आजच्या सुनावणीमध्ये ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट, MAIDCL, MSPCL आणि अँटी करप्शन ब्युरो याचे सगळे अधिकारी उपस्थित होते आणि त्यांच्या देखत मी ऑनलाईन ह्या गोष्टी कितीला मिळत आहेत आणि आपल्या सरकारनी कितीला घेतल्या आहेत त्याचे आजचे भाव मी ऑनलाईन सुद्धा लोकायुक्तांना दाखवल्यावर त्याच्यावर लोकायुक्तांनी अतिशय गंभीर असे नोटिंग्स केले. एवढंच नाही तर व्ही राधा ज्या ॲग्रिकल्चर सेक्रेटरी होत्या त्यांचा एक अतिशय महत्वाचा रिपोर्ट हा ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमधनं मिसिंग आहे याची माहिती दिल्यावर एक तर कसं झालं की या अधिकारी ज्या होत्या व्ही राधा यांनी या कृषी जो सो कॉल्ड टेंडर प्रोसेस होतं त्याच्यातलं झालेलं अमाप भ्रष्टाचार याच्यावर त्यांनी एक रिपोर्ट बनवला होता. तो रिपोर्ट त्यांनी मंत्र्यांकडे पाठवला. Dhananjay Munde यांनी तात्काळ त्यांचीच बदली करून टाकली आणि ह्याच्यावर आत्ताच्या घटकेला हा रिपोर्ट मिसिंग आहे याची माहिती कन्फर्म डेप्युटी सेक्रेटरी यांनी लोकायुक्तांना दिली. त्यांनी कन्फर्म केलं की हा रिपोर्ट मिसिंग आहे, ही फाईल सरकारकडे उपलब्ध नाही, मंत्र्यांकडे गेली, त्याचा जावक नंबर आहे पण मंत्र्यांकडनं परत आली नाही, हे देखील त्यांनी लोकायुक्तांना कन्फर्म केल्यावर Dhananjay Munde यांच्या वकिलांनी असं मांडलं की मला याच्याबद्दल माहीत नाही, मी माझ्या क्लायंटकडनं इन्स्ट्रक्शन्स घेईन. तर लोकायुक्तांनी डायरेक्शन्स दिले आहेत की या सगळ्या अधिकारी जे MAIDCL, MSPCL, anti corruption bureau यांनी 2 आठवड्यात मला त्यांचे रिटर्न रिप्लाय फाईल करायचे आहेत. Dhananjay Mundeंच्या वकिलांनी आतापर्यंत मला रिप्लाय फाईल केला नाही, त्यांना देखील डायरेक्शन्स दिले आहेत की येत्या 2 आठवड्याच्या आत त्यांनी सुद्धा मला रिप्लाय फाईल करायचा आहे आणि मी माझा जो से आहे तो त्यांच्या पुढे रिजॉइंडर स्वरूपात 13 ऑक्टोबरच्या आधी सादर करायचा आहे आणि आता 13 ऑक्टोबरला याचं हिअरिंग ठेवण्यात आलेलं आहे.
ज्या पद्धतीने आपण ती संपूर्ण म्हणजे माहिती माध्यमांसमोर देखील हे केली होती की तो नॅनो युरिया आपण मागितला तो साईडवरती काहीतरी म्हणजे फार कमी किमतीला आहे आणि ज्या पद्धतीने सरकारने शासनाच्या माध्यमातून जी गोष्ट विकत घेण्यात आली त्या संदर्भात लोकायुक्तांचं काय म्हणणं आहे जेव्हा आपण हे संपूर्ण दाखवलं?
आज एक्झॅक्टली हेच झालं. लोकायुक्तांपुढे मी nano urea, nano DAP, metaldehyde याचे मी जेव्हा स्कॅम एक्सपोज केला तेव्हा 92 रुपयाला नॅनो युरियाची बॉटल मिळत होती, घरपोच मला 92ला मिळत होती. मग माझ्या सरकारनी 19.5 लाख बॉटल या 220 रुपयांनी कशा घेतल्या? एवढंच नाही, मी त्यांना आजची ऑनलाईनची किमती त्यांना त्याचं मी दाखवल्यानंतर लोकायुक्तांना सुद्धा ते अतिशय डिस्टर्बिंग वाटलं आणि या गोष्टी त्यांनी ऐकल्यानंतर त्यांनी डायरेक्शन्स क्लिअर कट दिले आहेत की MAIDCL आणि अँटी करप्शन ब्युरो यांनी याचा रिप्लाय तात्काळ मला फाईल करायला सांगितलाय. त्यांच्याकडनं तो मला 2 आठवड्यात आला पाहिजे आणि त्याच्या पुढच्या 2 आठवड्यामध्ये मला रिजॉइंडर फाईल करण्याची मुभा त्यांनी दिलेली आहे.
ज्या अधिकाऱ्यांची बदली झाली होती त्या काळी नेमकं त्यांचं काही आक्षेप आहे का किंवा त्यांनी ह्या सुनावणीला हजेरी लावली होती का, त्यांचं काही स्पष्टीकरण आलंय का?
Dhananjay Munde हे मंत्री असताना व्ही राधा नावाच्या ॲग्रिकल्चर सेक्रेटरी होत्या आणि या व्ही राधांना हा एंटायर टेंडर प्रोसेस अतिशय गौड बंगाल आहे असं त्यांचं जे मत, स्पष्ट मत होतं, त्यांनी एका फाईलमध्ये घातलं. ती फाईल त्यांनी मंत्र्यांकडे पाठवली. त्याचा जावक क्रमांक ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये नोटेड आहे, पण मंत्र्यांनी राजीनामा दिल्यावर ती फाईल खरं तर परत देणं क्रमप्राप्त होतं. ही फाईल परत दिली गेली नाही आणि आत्ताच्या घटकेला ही फाईल मिसिंग आहे असं प्रतिभा पाटील नावाच्या डेप्युटी सेक्रेटरीनी लोकायुक्तांपुढे मांडलं. त्यावर लोकायुक्त म्हणाले, तुमच्याकडे त्याची डुप्लिकेट कॉपी नाही का? तर ती कॉपी आमच्याकडे उपलब्ध नाही, मंत्र्यांकडनं ती फाईल परत आली नाही असं स्पष्ट मत प्रतिभा पाटील यांनी लोकायुक्तांपुढे मांडलं. आत्ताच्या घटकेला लोकायुक्तांनी त्यांना डायरेक्शन दिले आहेत की पत्र लिहून व्ही राधा ॲग्रिकल्चर सेक्रेटरीकडनं याचं पत्र लिहून त्यांचं पूर्ण म्हणणं जे आहे, डिटेल्स जे आहेत ते त्यांनी मांडावेत असं आत्ताच्या घटकेला डायरेक्शन्स मिळालेले.
ज्या पद्धतीने गेल्या अनेक महिन्यांपासून हा संपूर्ण जो आहे तो घोळ सुरू आहे, आपल्या माध्यमातून वारंवार अनेक खुलासे केले जातात. Dhananjay Munde यांचं मंत्रिपद देखील गेलं, परंतु आता ही लोकायुक्ताची जी सुनावणी झालेली आहे यामध्ये आपल्या माध्यमातून जे स्पष्टीकरण दिले गेले आणि ज्या पद्धतीने या गोष्टी समोर आणल्या गेल्या त्यामुळे त्यांचं म्हणजे त्यांची जी आमदारकी आहे ती देखील धोक्यात जाऊ शकते असं म्हणायचं आपल्याला.
प्रश्नच नाही. आता हा जर स्कॅम व्यवस्थित नीट आता अँटी करप्शन ब्युरोनी नीट काम केलं तर आत्ताच्या घटकेला मी आजच्या हिअरिंगमध्ये सुद्धा मांडलं की या गोष्टी ज्या अँटी करप्शन ब्युरोकडे गेल्या आहेत तर मोडस ऑपरेंडी काय असते? सरकार MAIDCL पैसे कॉन्ट्रॅक्टरला दिले असतील, कॉन्ट्रॅक्टरनी ते पैसे त्याच्यातनं कॅश विड्रॉ करून पॉलिटिशियन्सना दिली असेल तर कॅश विड्रॉलची चौकशी अँटी करप्शन ब्युरोनी करावी अशी मागणी मी केली. आणि ती जर व्यवस्थित अँटी करप्शन ब्युरोनी केली आणि दाखल केली तर मी तुम्हाला खात्रीने सांगू शकते, याच्या पुढे Dhananjay Munde हे कधीही या मंत्रिमंडळात परत येऊ शकणार नाही.
तर Dhananjay Munde यांना लेखी उत्तर देण्याचे आदेश लोकायुक्तांकडून देण्यात आले आहेत असं पत्र मिळाल्याचं Anjali Damania यांनी म्हटलंय. दमनिया यांनी ज्या व्ही राधा यांचं नाव घेतलं त्या Dhananjay Munde कृषी मंत्री असताना कृषी विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव होत्या. तेव्हा त्यांच्या आणि Dhananjay Munde यांच्यात खटके उडाल्याचंही बोललं जातंय. त्यांची बदली त्यानंतर केल्याचा आरोपही तेव्हा विरोधकांनी केला होता. भ्रष्टाचारात त्या साथ देत नाही म्हणूनच Dhananjay मुंडेंनी त्यांची बदली केल्याचं विरोधकांनी तेव्हा म्हटलं होतं. आता दमनिया यांनी त्यांचंच नाव घेत आरोप केलेत. Dhananjay मुंडेंकडून या आरोपांवर काय उत्तर येतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि एकूणच Dhananjay मुंडेंवर पुन्हा झालेले आरोप, त्यात दमनिया यांनी या फाईलचा केलेला उल्लेख, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.